श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्ही रोज रात्री झोपायच्या अगोदर बाबांना धन्यवाद प्रार्थना करायला सुरुवात करा. या प्रार्थनेत खूप ताकद आहे. ही प्रार्थना केल्याने तुमच्या जीवनात खूप बदल झालेले दिसतील. तुमच्या भोवती बाबांचे सुरक्षा कवच नक्कीच तयारही होईल. बाबांना झोपायच्या अगोदर धन्यवाद प्रार्थना का केली जाते? कारण आपण सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंत काही ना काही काम करत असतो, कष्ट करत असतो. आपण कुठल्या ना कुठल्या विचारात, चिंतेत, टेन्शनमध्ये असतो. आजच्या या धकाधकीच्या आयुष्यात आपण जर रात्री झोपताना बाबांची ही धन्यवाद प्रार्थना केली तर नक्कीच आपल्या आयुष्यात बदल तर झालेले दिसतीलच, पण त्याचबरोबर दररोज आपल्या घरात प्रसन्नतेचे वातावरण झालेले तुम्हाला दिसेल आणि हा अनुभव तुम्ही स्वतः माझ्याशी शेअरही कराल ही पूर्ण मला खात्री आहे. एवढी या धन्यवाद प्रार्थनेत ताकद आहे. आणि बाबांचे वाक्य आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. याचा अनुभव ही तुम्ही सर्वजण नक्कीच करतील. माझा हा धन्यवाद व्हिडिओ तुमच्यासमोर जेव्हा येईल त्या दिवसापासून तुम्ही रोज रात्री बाबांना ही धन्यवाद प्रार्थना करायला नक्की सुरुवात करा. या प्रार्थनेसाठी फक्त पाच मिनिटे लागतात. पाच मिनटं तुम्ही बेडवर बसून करा किंवा देवाऱ्याच्या समोर बसून करा किंवा तुम्ही कोणत्याही तुम्हाला जिथे बरं वाटेल त्या ठिकाणी बसून तुम्ही ही प्रार्थना करू शकता. तर प्रार्थना अशी आहे, हे स्वामीराया, परब्रह्मा, सद्गुरुराया, तुम्ही आमच्या आयुष्यात नेहमी सोबत राहा, सदैव आमचे रक्षण करा. तुमच्यामुळे आणि तुमच्यासाठी हे जीवन आहे. मी माझ्या परीने सेवा जशी जमेल तशी करतो. माझ्याकडून चुका पण होत असतीलच, पण माझ्या मनात तुमचाच वास असतो. माझ्या सगळ्या चुकांसाठी मला माफ करा. मी आणि माझ्या कुटुंबामागे सदैव राहा. उद्याचा दिवस तुमच्या कृपा आशीर्वादानेच असू द्या. कोणत्याही समस्या येऊ देऊ नका. माझे माझे कुटुंबातल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तींचे तुम्ही रक्षण करा. तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद बाबा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.